काय?
रघुनाथ तुकाराम कांबळे.
रघुनाथ तुकाराम कांबळे.
कांबळे.
राहणार कुठले आपण?
आता लेंडीगुडी प्रवासी.
काय काय?
लेंडीगुड्याचा प्रवासी.
लेंडीगुळ्याचा प्रवासी. नाही, गावाचं नाव काय तुमच्या?
हा,
घर कुठे आहे?
माटीच्या पारापूर.
मालटीच्या पारापाशी. तालुका कोणता येते?
ड्युटी.
ड्युटी तालुका. जिल्हा?
राजुरा, चंद्रपूर जिल्हा.
राजुरा, चंद्रपूर जिल्हा, ड्युटी तालुका.
हां हां
गाव खेड्यात आहे का कुठे?
हां, बरं आहे, लई मोठे बी नाही, बारकं नाही.
खेड खेड आहे का? काय नाव आहे?
हां, दीड दीडशे घर आहे. सोपान शिकारे तिथला पोलीस पाटील.
पोलीस पाटील कोण आहे?
शिकारे सोपान.
चिकारे सोपान. बरं, मुलं किती आहेत तुम्हाला बाबा?
तीन.
तीन मुलं. काय नाव आहे मुलांचं?
पहिला सूर्यकांत, मग दिगंबर आणि मग प्रकाश आणि एक बाई.
सूर्यकांत कांबळे, दिगंबर कांबळे, प्रकाश कांबळे.
हां हां, कांबळे आणि प्रकाश कांबळे. हां, एकच आहे.
आणि मुली किती आहेत बाबा? एकच मुलगी आहे. बरं, हे मुलं काय करतात तुमचे?
आता मुलं काम करतात. एक मग मिस्त्री काम करतो, एक दारू पिऊन त्याला टेम्पररी ठेवले, ट्रॅक्टर चालते त्या राखतो घरात गाण आले
एक मिस्त्री. बरं, आणि तिसरा?
म्युन्सिपाल्टीमध्ये.
म्युन्सिपाल्टीमध्ये. बरं, तिघं तुम्हाला घरचे सगळे सांभाळतात व्यवस्थित?
ह्या दहा वर्षापासून हातात मुंडकं नाही, फक्त ढोरं राखतात बसून.
कोणी सांभाळत नाही तुम्हाला?
हां, समाज एकाकडे थाप
सांभाळतात का नाही हे? एकाकडेच आहे. कोणाकडे आहेत?
फरकाचो
प्रकाश कांबळेजवळ.
त्यांना लागा.
बरं, प्रकाश कुठं राहतात?
लेंडीगुळ्यात घर गावातच आहे.
लेंडीगुळा.
त्यांना सकाळी नाही तर संध्याकाळी भेटतात, बांधकामाला जातात आणि मग त्यांना बसूनच आहे म्हणतात.
बर, बायको काय करते तुमचे? बसूनच आहे.
तिला रोटी नाही, पैसा नाही.
किती दिवस झालं तुम्ही असं भटकायले बाहेर?
हां,
बाहेर किती दिवसापासून भटकता असं?
म्या बघा गेल्या शुक्रवारी निघाला, गुरुवारी गुरुवारी निघाला, गुरुवारी आलो, शुक्रवार शाम परत शनिवारी चालू.
बर बर हां हां
आता मला दहा दिवस झाले.
दहा दिवस झाले. कसं कुठं झोपू लागले, काय खाऊ लागले, कसं राहू लागले?
हा, ते माळकरी आहेत ना वणीला, आमचं युव आहे ते मेहुणा बी आहे, युव बी आहे.
वणी. बर
शेवाया बनवतात, भजी बनवतात, खिचडी बनवतात, काय बी बनवतात. मग म्हैस आहे
बर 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 हे मारहाण कोणी केली तुम्हाला? मारहाण कसं काय झाली?
ते एक माणूस माझ्याजवळ दोन तीन घंटे हिंडला. खरं पहिले तर मी पळून यायचा गावला, मला संख्याच नाही.
नाही, तुम्हाला कुठं मारलं? तुम्हाला जायचं कुठं होतं? इथं कसं काय आले तुम्ही ह्या गावात?
हे उदगीरला जाऊन वापस हाळीला आलो. हाळीची पंधरा रुपये देऊन इथं उतरला उतरलो तर संध्याकाळी आठ वाजता घरी गेलो.
बर. हां
आठ वाजता तेव्हा आठ मी ना गेली. मग त्या हॉटेलला म्हणलं इथं मामा थांबा तुम्ही. अरे ऑटो आला, मग ऑटो येऊ देतो त्याने.
कळलं?
मग मारलं तुम्हाला?
राव जरा राव जरा मध्ये पिशवी आहे तुम्हाला काय नाही म्हणजे धोतर खमीस तर घेऊ जरा म्हणून उचलले की आहे म्हणले हॅट बघू का तुझं म्हणलं एक हा तुझ्या बाई आहे ते किती बोलतो म्हणलं एकाला हाणलो दोन तडाखे दोन फेर फोडून टाकून दात पाडी म्हणलो. काय समजलं म्हणजे म्हाता महाराष्ट्रातला माणूस आम्ही. आता त्यांना ड्युटी आहे आपल्या भेटला का नाही तेवढं त्याला मनकट धरून दाता घालतात.
करू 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 मनकट धरून लाता घालतो.
काय म्हणतो तू माझ्या ह्याच्यासाठी हां टिकून राहणं
डोक्यात काय मारलं तुमच्या? डोक्यात टिकूर आणलं लाकूड.
लागू आणि असं टेकलं खाली.
बर बर. हे कधी मारलं हे तुम्हाला?
आता बघा शुक्रवारी शुक्रवार आम्ही बांधल ते नाही त्याची बांधल ते बांधलं ते ड्युटी ह्याचं आपल्या सोळा दवाखान्यात मिळते.
तेव्हापासून हे रक्त घेऊन असंच फिरायला बाहेर बांधलं होतं कोण नेलं होतं दवाखान्यात?
हां, त्यानं म्हणले बाबाला पट्टी बांधा म्हणले, एक इंजेक्शन दिले. बाबा आधी दिसली बा या म्हणले.
बर.
ते आता तुमचा हात लागला तुम्ही मग कुठे देव होऊन मला जाणं लागलं ते देवाचा उपकार. मी म्हणतो माणूस माणूस आहे की देव आहे.
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही बोला.
धोंडाच्या पाया पडणे, लाकडाच्या पडणे आणि कुणाला नमस्कार करावा त्यानं तुम्हाला चमत्कार दाखवतो. विठ्ठल आहे आणि उगं खूप चालाय कुठं आहे कोणतं निघाले जेवता होय जेवला हो पाणी पेता होय पेला.